जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी खाटीक समाजाविषयी आक्षेपार्ह विधान बोलून खाटीक समाजाची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे समाजाच्या भावना दुखावल्या असून खाटीक समाजाबद्दल घृणा निर्माण करणारं वक्तव्य करून समाजात मानहानी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्यांच्या विरोधात राज्यभर उठाव झाला असून नाशिक जिल्हा हिंदू खाटीक समाजाच्या वतीनं भद्रकाली पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना जालनाचे आमदार अर्जुन खोतकर यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन देण्यात आलं व त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. निवेदन देताना माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, खाटीक समाजाचे ज्येष्ठ नेते रमेश भाऊ जाधव, माजी नगरसेवक हरिभाऊ लासुरे, जितेंद्र बागुल, विलास बागुल, मनोज घोडके, नितीन लासुरे, राहुल धनगर, सिद्धेश बागुल, आयुष बागुल, भैया कोथमिरे, आशिष बागुल, प्रसाद लाड अनेक समाजबांधव उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मल्हार. खरं तर आज माननीय रमेश भाऊ जाधव, घोलप आणि रांजणकर यांच्याशी माझं बोलणं झालं. काल एका राजकीय डिबेटमध्ये मी खाटीक समाजाबद्दल काही बोललो अशा प्रकारच्या भावना मला रमेश भाऊंनी या ठिकाणी सांगितल्या. खरं तर मी माझ्या बोलण्यामध्ये खाटीक समाज हा उल्लेख केलाच नाही, तरीही खाटीक समाजाच्या भावना दुखावल्या असतील तर निश्चितपणे मी खाटीक समाजाची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो. माझं बालपणच संपूर्णतः खाटीक समाजामध्ये गेलेलं आहे. ज्या समाजामध्ये वाढलो, ज्या समाजामध्ये वावरलो, त्या समाजाचा कधीही माझ्याकडून असा अनादर होणार नाही. तरीही मी पुन्हा एकदा आपली दिलगिरी व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय मल्हार.